नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख आपला आपल्या MIDC vlog YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर (औरंगाबाद) येथील वाळूज MIDC मधील कंपन्यांची माहिती Part 3. तर हे आपलं Part 3 आहे मित्रांनो. या आधीचे जर तुम्ही पार्ट बघितला नसेल पहिला आणि दुसरा, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर ते बघू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत वाळूज MIDC मधील कंपन्यांची माहिती, जे की आपल्याला सगळ्यात सुरुवातीला कंपनी बघायला भेटते की बजाज. बजाज कंपनी ही सगळ्यात मोठी कंपनी आहे वाळूज MIDC मधली. बाकीच्या छोट्या छोट्या जे इंडस्ट्री आहेत त्या त्यांच्या वेंडर कंपन्या आहेत जे त्यांना पार्ट्स प्रोव्हाइड करतात. तर तुम्हाला तिथं खूप साऱ्या वॅकन्सी बघायला भेटू शकतात ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकलच्या मुलांना. बघणार आहोत नील ऑटो प्रायव्हेट पार्ट्स लिमिटेड, ही ऑटोमोबाईल शीट मेटल पार्ट्स बनवते, मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. तर इथे देखील भरपूर साऱ्या वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना देखील वॅकन्सी तिथे अवेलेबल असतात. नंतरची कंपनी आपण बघणार आहोत फ्रँक फॅबर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, हे स्टेनलेस स्टील सिंक बनवते. इथे पण ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतरची कंपनी आपण बघणार आहोत डायनामिक ट्रान्समिशन लिमिटेड, ऑटोमोबाईल कंपोनंट्सची कंपनी आहे ही. इथे ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना, इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच ITI आणि डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे बघायला भेटू शकतात आपल्याला. नंतर आपण बघणार आहोत सिटीजन प्रेस कंपनी, ऑटोमोबाईल कंपोनंट्सचे मॅन्युफॅक्चरिंग करते ही कंपनी. ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला इथे असतात. Pune polymers private limited, plastic injection moulding manufacturer आहे ही कंपनी. तर इथे ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला इथे बघायला भेटतात. नंतर आहे फॉर्ब्स अँड कंपनी लिमिटेड, he spring and वॉशरमध्ये manufacturer company करते. ITI डिप्लोमाला विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. नंतर आहे Johnson and Johnson private limited, he surgical जे प्रोडक्ट्स असतात त्यामध्ये मॅन्युफॅक्चर करते. इथे डी फार्मसी बी फार्मसीवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला इथे बघायला भेटतात. यानंतर येथे वखाड लिमिटेड, ही बल्क ड्रग्स फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी बी फार्मसीवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला इथे बघायला भेटतात. नंतर जे आहे Birla precision technology limited, tool products die casting इथे होते. तर इथे ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. इंडिगो रेमेडीज लिमिटेड ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी बी फार्मसीवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतरची आहे युरिया ऑटो इंडस्ट्री, ही प्रेस पार्ट्स मेटल प्रेस पार्ट्सची कंपनी आहे. इथे ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. नंतर येते की Yashashree press component private limited, press and auto parts manufacturer company आहे. इथे ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना हेल्पर म्हणून वॅकन्सी असते. नंतर जे आहे बडवे इंजिनिअरिंग लिमिटेड, ही ऑटो कंपोनंट्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. इथे ITI diploma विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. नंतर इथे बालकृष्ण टायर्स इंडिया लिमिटेड ही टायर्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. ITI diploma विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना देखील इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. नंतर येथे की वर्षा फोर्जिंग लिमिटेड ही फोर्जिंगची कंपनी आहे. इथे ITI diploma विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच आपल्याला 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे बघायला भेटतात. नंतरचे आपण बघणार आहोत FDC limited ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. डी फार्मसी बी फार्मसी वाले इथे वॅकन्सी असतात. सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे आपल्याला बघायला भेटतात. नंतर आपण बघणार आहोत अकार टूल लिमिटेड ही हँड टूल्स मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. ITI diploma विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे असतात. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असू शकतात. मित्रांनो, नक्की ट्राय केलं पाहिजे. DTK auto parts private limited ही ऑटो कंपोनंट्स मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. ITI diploma विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात, तर नक्कीच तुम्ही ट्राय केलं पाहिजे. नंतर येते की क्रॉम्प्टन ग्रीव्हज लिमिटेड ही इथे ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. श्री ट्यूब्स मॅन्युफॅक्चरिंग कॉपरेटिव्ह लिमिटेड ही स्टेनलेस स्टील पाईपमध्ये मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. ITI डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात. ही सगळ्या कंपन्यांची माहिती आपण वाळूज MIDC मधल्या कंपन्यांची माहिती ते आपण तुम्हाला घरबसल्या प्रोव्हाइड केलेली आहे. सोबतच यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी तुम्ही या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. यानंतर महिलांसाठी कोणकोणत्या कंपनीमध्ये वॅकन्सी आहेत किंवा स्पेशली मेकॅनिकल इलेक्ट्रिकलवाल्या विद्यार्थ्यांना कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये वॅकन्सी असतात याचे स्पेशल व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.